भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक साधारण सभेमध्ये बत्तीसशे रुपये टन अंतिम दर जाहीर केला आणि कारखान्याच्या व्यवस्थापनानं आमचा ताळेबंद बघून नेमका दर किती निघतोय स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सांगावा असंही सांगितलं या कारखान्याचा वार्षिक साधारण सभेमध्ये सादर केलेला जो ताळेबंद आहे तो तपासला त्याच्यामध्ये प्रक्रिया खर्चामध्ये मागील सीझनमध्ये आणि या सीझनमध्ये फरक दिसतो जर कॉस्ट ऑडिट केलं तर प्रत्यक्ष जो फरक आहे तो दिसून येतो आणि त्यानुसार दरामध्ये फरक पडू शकतो तरीसुद्धा साखर कारखान्याच्या व्यवस्थापनानं सादर केलेले आकडे जे तालेबंदांमध्ये दाखवले आहेत ते खरे आहेत असं म्हटलं तरीसुद्धा या एकूण अहवालावरून गेल्या वर्षीचा सीझन संपला तेव्हा सात लाख पंचवीस हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल एवढी साखर शिल्लक होती आणि या शिल्लक साखरेची किंमत मागील सीझनच्या तालिमानामध्ये बत्तीसशे दहा रुपये धरलेला होता प्रत्यक्षामध्ये ही साखर पुढील सीझनमध्ये पस्तीसशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल या दरानं विकली गेली आणि त्यामुळं पंचवीस कोटी छप्पन लाख एवढे अतिरिक्त पैसे साखर कारखान्याकडे जमा झालेले आहेत ताळेबंदानुसार निव्वळ नफा हा दोन कोटी रुपये दिसतो पंचवीस कोटी छप्पन लाख अधिक दोन कोटी म्हणजे सत्तावीस कोटी छप्पन लाख रुपये आणि एकूण या सीझन मध्ये गाळप केलेल्या उसाचं जर कनेज बघितलं तर प्रतिटन दोनशे त्रेसष्ट रुपये अजूनही साखर कारखान्याला देणं शक्य आहे आणि त्यामुळं कारखान्याच्या व्यवस्थापनानं कबूल केल्याप्रमाणे आमची मागणी पस्तीसशे रुपयावरची होती परंतु बत्तीसशे जाहीर केले आणि हे दोनशे त्रेसष्ट असं चौतीसशे त्रेसष्ट रुपये तरी त्या त्यांच्याच अहवालाप्रमाणे ते दिले लागतात हे स्पष्ट आहे